सो पाहू शकता मित्रांनो, आज bakasur फायनल मार सेमी फायनल मारला आणि फायनलला पोहोचला आणि नक्कीच आज गुलालाचा मानकरी तिथं प्रथम क्रमांकावर नवम आहे दशम हिंदकेसरी होऊ शकता. काय बोलाल दादा?
आनंद आहे खूप, मोठ्या मैदानात राहिला बैल.
आणि ते पण पुस पुसेगावच्या हिंदकेसरी.
हा, भारतातील पहिलं पुसेगाव हिंदकेसरी.
दादा, कालपासून चर्चा होती आज सकाळपर्यंत की घोटचा sarja नाही, घोटचा sarja नाही, नेमका नवीन चेहरा असेल, काय बोलाल त्याच्याबद्दल?
नाही, थोडासा सस्पेन्स ठेवला होता सगळ्यांनी, कारण ही गाडी ब- जास्तीत जास्त जण पळून देत नाही सहसा कोण.
हा ना, हा घोटचा sarja आणि आपला bakasur खूप भारी स्पीड असतो हे जेव्हा गाडी एकत्र असतं.
हम्म.
काय बोलाल ते दोघांची स्पीड बद्दल?
जशी मोठ्या लक्ष छोट्या लक्षाची गाडी होती ना, तशी ही गाडी पळते आज.
नक्कीच, जेव्हा bakasur आणि घोटचा sarja असतो आणि जेव्हा नवीन पायरा ठरवला गेला होता, खूप अशा अफवा पसरली होती की तुम्ही तुम्हाला समजलं असेल सहा लाखाला.
असं समजलं की आम्हाला, म्हणून आम्ही पण काय त्याला काही रिॲक्ट केलं नाही. आज समजणार होतो, ज्यांना ज्यांना कमेंट करणाऱ्यांना एकच सांगतो, तुम्हाला माहित नसेल तुम्ही वाईट कमेंट करत नका जाऊ. मोठ्या मैदानात आपल्या पण आपल्याला आपल्या बैलाची काळजी आहे, आपल्याला आपल्या बैलाची इज्जत ठेवायची असते.
नक्कीच, आणि आपला bakasur कुठेच कमी पडत नाही आणि जिथं हिंद केसरी आणि मालकाचा सव सवाल असतो इज्जतीचा, तेव्हा तो दाखवून देतो.
नाही हो, त्याला नावं ठेवले की दोन तीन मैदानात नावं ठेवली, त्याला नावं ठेवले की त्याला तो त्याचं काम लावतो.
दादा, आजचा आनंद कसा आहे? कारण का हा हिंद केसरी पुसेगावचा मैदान लोक गुलालासाठी तरसतात आणि तो आपला bakasur केलाय
सगळ्या महाराष्ट्राचे जेवढे त्याच्यावर प्रेम करतात त्यांना एकच पाहिजे होतं की तो दशमी हिंदकेसरी झाला पाहिजे. त्याच्यामुळे आनंद आहे आज, सगळ्यांनाच आनंद आहे.
ना. आता भरपूर चान्सेस आहे, कारण घोडचा sarja पण त्याला स्पीड खूप आहे आणि आपला bakasur तर देव मानला जातो त्या बैलामध्ये.
हो नाही, चाचा बोलले ना गाडी चांगली पळाली, हाय हाय चान्सेस, बघू आता नशिबाची.
काय बोला आज त्या स्पीड? नक्कीच नक्कीच. अं, bakasur आपला दोन्ही खांदी पळतो, मग काय बोलाल आज आता फायनलला कशी तयारी आहे, काय असणार
हो, दोन्ही खांदी. हाय फायनलला चांगलीच तयारी आहे.
आज?
बबल्या
आज bakasur driver कोण होता दादा?
अं, बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड.
आणि सुटी मेकर कोण होता?
सुट्टी मेकर तो मैल छोटा करतो.
काय बोलताय, दोघांचे काम एकदम परफेक्ट असेल तर आपली गाडी सुद्धा परफेक्ट धावली जाते, त्याच्याबद्दल काय बोल?
नाही, बैल त्रास देत नाही आपल्याला. ते- चाचाला पण अंदाज आलाय चांगला आता, त्याच्यामुळं विषयच नाही.
नक्कीच. आणि जेव्हा जेव्हा bakasur प्रश्न उठवलेत लोकांनी तेव्हा तुम्ही रिॲक्ट करत नाही, याच्या मागचं कारण?
नाही, रिएक्ट करून का आपण बोलून नाही करून दाखवायचं असतं.
नक्कीच, जे आज bakasur करून दाखवलं.
हो,
शुभेच्छा. आणि नक्कीच आपला bakasur जसा आता फायनलला पोहोचलाय, नक्कीच नवमचा तो दशम करेल, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
मामाला बघून समाधान वाटलं आम्हाला.
<laughs> मामा.
राख्या.
सो मित्रांनो, पाहू शकता bakasur फायनलला पात्र झाला आणि तिथं गर्दी पाहू शकता तुम्ही. आणि खूप दिवसानंतर वैभव दादा आपल्याला bakasur सोबत दिसले आणि लोकांच्या मनातली जे शंका होती ती दूर झाली. मी कोण कशाबद्दल बोलतोय तुम्हाला समजलं असेल. सो मित्रांनो चला, bakasur तर फायनलला पोहोचले. bakasur नवम हिंद केसरी आहे, दशम हिंद केसरी होते का आज बघायला भेटणार आहे. सो मित्रांनो असेच मुलाखती आपल्याला आपल्या चॅनलवरती पाय पाहायचं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आता बघूया फायनलला कोण पोचतंय आणि कोण होतंय दोन हजार चोवीसचा आणि जो चोवीस दोन हजार पंचवीसचा पुसेगावचा हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मान प्रथम क्रमांकाचा मानकरी.